झरेवाडी दोन्ही संघांदरम्यान चाललेला सामना. छत्रपती शिवाजी महाराज आमचा राजा, छत्रपती शिवाजी महाराज आमचा गुरु, छत्रपती शिवाजी महाराज आमचा राजा, छत्रपती शिवाजी महाराज आमचा गुरु. आठवूया इतिहास, वाढवूया आत्मविश्वास आणि करूया फायनल सुरू. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. यस, इथे फायनल झाले सुरुवात. जर्सी क्रमांक 18 यश मायनेच्या माध्यमातून प्रथम चढाई आपल्याला पाहायला मिळते. सातमोरे मैदानावरती असताना प्रथम चढाईमध्ये इथे मात्र सावध चढाई आपल्याला पाहायला मिळते. रेड व्हॅलिड केली गेली गेली, तदनंतर आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परततोय. इथे मात्र प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे जय हनुमान झरेवाडी संघाकडून. जर्सी क्रमांक 2 गतवर्षीचा विजेता संघ जय हनुमान झरेवाडी संघ पुन्हा एकदा या चषकावरती नाव कोरेल का? आपलं विजेतेपद इथे कायम ठेवलं जाईल का, की इथे इतिहासाला कलरणी दिली जाईल मोरया पाली संघाकडून? होम ग्राउंडवरती खेळत असताना इथे मात्र ॲडव्हान्टेज घेतला जाईल का? होम ग्राउंडचा सपोर्ट देखील आपल्याला पाहायला मिळतोय मोरया पाली संघासाठी. इथे मात्र प्रथम चढाईमध्ये आपल्या संघाला एक बोनस गुण घेऊन आपल्या संघाचा श्री गणेशा करतोय जय हनुमान झरेवाडी संघाचा जर्सी क्रमांक 2 परिधान केलेला अभि. आता मात्र प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे जर्सी क्रमांक 7 स्वप्नील गडशी याच्या माध्यमातून बाहुबली त्याला ओळखलं जातं. सात मोरे फुल हाऊस आपल्याला पाहायला मिळतंय. 2-1 2-2 चे क्षेत्र इथे सजवली जाते आणि निश्चितच जय हनुमान झरेवाडी संघाकडून इथे मात्र स्वप्नील विरुद्ध रणनीती आखली गेली गेली असेल. आता मात्र प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे जर्सी क्रमांक 2 याच्या माध्यमातून. फुल हाऊस असेल मोरया पाली संघाच्या क्रीडांगणामध्ये. 2-1 2-2 चे क्षेत्र इथे सजवली जाते. लेफ्ट कॉर्नर दिशेने चढाईला सुरुवात करेल आणि इथे मात्र राईट कव्हरला आपल्याला पाहायला मिळतं रोशन गराटे आपली पोझिशन वारंवार चेंज करताना आपल्याला पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक 13 परिधान केला. इथे मात्र जबरदस्त बॅक होल्ड आपल्याला पाहायला मिळतोय. यश महिन्याच्या माध्यमातून कमाल केली जाते. सांघिक प्रदर्शन, एकीचे बळ मिळते फळ आणि तू आता मैदानाच्या बाहेर पळ. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर. एक गुण मिळतोय तो मोरया पाली संघाला आणि आता मात्र do or direct असेल. तिसरी चढाई जर्सी क्रमांक 10 याच्यावरती विश्वास दाखवला गेलाय. मिडलला जाऊन इथे मात्र बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु पंचाच्या माध्यमातून इथे निर्णय आपल्या हाती येईल. पंचाच्या पसंतीस मात्र निर्णय येतोय का? राईट कॉर्नरच्या दिशेने चढायला सुरुवात केली गेली आणि तदनंतर मिडल कव्हरला टर्न करून लगेचच बोनस घेण्याचा प्रयत्न सुमित याच्या माध्यमातून झाला आणि कॉन्फिडंट दिसतोय. मिडल लाईन वरती येऊन उभा राहिलाय. एक बोनस गुण मिळतोय मोरया पाली संघाला आणि आता मात्र जय हनुमान झरेवाडी संघाकडून चढाईसाठी दाखल झालाय. जय हनुमान झरेवाडी संघाचं महत्वाचं अस्त्र जर्सी क्रमांक 1 परिधान केलेला बाबू आपल्याला पाहायला मिळतोय. भारदार शरीरयष्टी लाभलेला उंचकोरा चढाई बोट आपल्याला पाहायला मिळतोय. एक काळ याने देखील गाजवलाय या पंचक्रोशीमध्ये. निश्चितच मधल्या काळामध्ये थोडासा कबड्डीपासून दुरावला गेला गेला होता आणि नंतर पुन्हा एकदा आपल्या संघासमवेत जोडला गेला आणि तेव्हापासून थोडासा कुठेतरी कमी पडताना आपल्याला पाहायला मिळतोय बाबू, परंतु आपला अनुभव इथे मात्र आपल्या संघासमवेत जोडताना आपल्याला पाहायला मिळतोय. दरम्यान प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे स्वप्नील गडशी याच्या माध्यमातून जर्सी क्रमांक 7 आणि इथे मात्र बाबू याच्यावरती रनिंग हँड टच केलं गेले. लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने चढायला सुरुवात केली गेली आणि तदनंतर मात्र राईट कव्हर वरती रनिंग हँड टच करून बाबू याला बाद करण्यात यश आलं. एक महत्वाचं अस्त्र मैदानाच्या बाहेर जाताना आपल्याला पाहायला मिळतंय. एक गुण मिळतोय तो मोरया पाली संघाला. प्रत्युत्तर दाखल आणि इथे मात्र जबरदस्त टोटल आपल्याला पाहायला मिळतंय. जर्सी क्रमांक 0 याच्या माध्यमातून कमाल केली जाते. एक मोहरा गारद होईल, गुण मिळतोय जय हनुमान झरेवाडी संघाला. आणि निश्चितच जय हनुमान झरेवाडी संघाला इथे मात्र आवश्यकता असेल वारंवार अटॅक करण्याची. प्रत्युत्तर दाखल केलं जाते जर्सी क्रमांक 7 याच्या माध्यमातून. 5 मोरे मैदानावर 6 मोरे मैदानावरती असताना 2-2-2 ची फील्ड इथे सजवली गेली आहे. जर्सी क्रमांक 7 स्वप्नील गडशी इथे मात्र थोडंसं सावध खेळ करताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इथे मात्र डबल डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न, यस इथे मात्र टॅकल केला जातोय. टॅकल सक्सेसफुल ठरेल, रायडर होईल कारण मैदानाच्या बाहेर जावं लागेल. मोठा मासा इथे गळ्याला लागलाय. स्वप्नील गडशी याला मैदानाच्या बाहेर जावं लागतंय. आणि निश्चितच जय हनुमान झरेवाडी संघाने रणनीतीवरती ठाम राहिले. स्वप्नील गडशी याला जर टॅकल करायचं असेल तर निश्चितच थायवरती अटॅक करायचा आणि तोच इथे अटॅक पाहायला मिळाला. आणि स्वप्नीलला मैदानाच्या बाहेर जाण्यात यश आलं. आणि इथे मात्र काय निर्णय हाती होतोय, सिंगल हँडेड डॅश करण्याचा होता इथे प्रयत्न, परंतु अभि इथे सरस ठरतोय. ब्लॉक करण्यासाठी राईट कव्हर कडून सुमेध सामंत आला होता, परंतु तदनंतर त्याचाच ऍडव्हान्टेज घेऊन इथे मात्र टर्न केलं गेलं आणि तदनंतर मिडलाईन वरती स्वतःला झोकून दिला आणि आपल्या संघासाठी एक गुण कमावला आहे. गुण मिळतोय तो जय हनुमान झरेवाडी संघाला. आणि इथे मात्र कुठेतरी ढासळलेला पाहायला मिळतोय मोरया पाली संघ आणि जय हनुमान झरेवाडी संघाकडून इथे आपलं विजेतेपद कायम राखलं जाईल का जय हनुमान झरेवाडी संघाकडून? गतवर्षीच्या झालेल्या स्पर्धेमध्ये देखील विजेता चषकावरती नाव कोरलं होतं ते जय हनुमान झरेवाडी संघाने, परंतु आता मात्र एक तगडं आव्हान असेल त्यांच्यासमोर मोरया पाली संघाचं. निश्चितच आता 4 मोरे मैदानावरती असताना 2-1-1 ची क्षेत्रफळ इथे सजवली गेली आहे. लेफ्ट कॉर्नर दिशेने चाललेली चढाई, इथे मात्र रोहित गडशी इथे काय घडतंय, स्वतः बॅकलाईनच्या पाठी जातोय. एक मोहरा गारद होईल, गुण मिळतोय तो जय हनुमान झरेवाडी संघाला. आता कुठेतरी थोडासा विचार करावा लागेल मोरया पाली संघाला. 3 मोरे मैदानावरती असताना रोशन याच्यावरती रायडिंगची जबाबदारी दिलेली पाहायला मिळते. जर्सी क्रमांक 13 परिधान करून खेळणारा खेळाडू आणि अतिशय अलगद असा लजीज असा हँडटच आपल्याला पाहायला मिळतोय रोशनाच्या माध्यमातून. एक मोहरा गारद होईल, गुण मिळतोय तो मोरया पाली संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे जय हनुमान झरेवाडी संघाकडून. जर्सी क्रमांक 2 परिधान केलेला अभि आपल्याला पाहायला मिळतोय. 4 विरुद्ध 1 चाललेला सामना. लेफ्ट कॉर्नरला यश माईन, इथे मात्र आवश्यकता नव्हती, आत्महत्या केली जाते विक्रांत माईन याच्याकडून. इथे हा निर्णय चुकीचा होता की बरोबर याचा विचार करावा लागेल विक्रांत याला. आपला संघ इथे पिछाडीवरती असताना ऍडव्हान्स टॅकल करण्याची आवश्यकता नव्हती. जर टॅकल करायचं होतं तर निश्चितच चेन टॅकल करण्याचा प्रयत्न करायचा होता, कारण का अभिसारख्या उंच खेळाडूला इथे मात्र सिंगल हँडेड टॅकल करणं थोडंसं अवघड जातं आणि त्याचा मात्र फायदा उचलला गेलाय. मिड लाईन वरती झोकून दिलं गेलंय आणि आपल्या संघाला एक गुण मिळतोय.
दरम्यान प्रत्युत्तर दाखल केले जाते. रोशन याच्यावरती आता जबाबदारी असेल रायडिंग डिपार्टमेंटची. जर्सी क्रमांक 13 परिधान केलेला हा खेळाडू या चढाईमध्ये मात्र असफल ठरतोय. कोणत्याही स्वरूपाचा पॉईंट घेतला जात नाहीये. रेड व्हॅलिड केली जाते. आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परततोय. प्रत्युत्तर दाखल केलं जातंय. जय हनुमान झरेवाडी संघाचं महत्वाचं अस्त्र ज्याला बघितलं जातं असा जर्सी क्रमांक 1 परिधान केलेला बाबू. आणि इथे मात्र निश्चितच संयम राखावा लागेल मोरया पाली संघाला, परंतु इथे जर टॅकल केलं गेलं तर सुपर टॅकलच्या स्वरूपात 2 गुण मिळू शकतात मोरया पाली संघाला. परंतु सावध पवित्रा आजमावला गेलाय बाबू याच्या माध्यमातून. रेड व्हॅलिड केली गेली आणि तदनंतर मात्र आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलाय. आणि आता मात्र जर्सी क्रमांक 13 रोशन गाराडे पुन्हा एकदा रायडिंग मध्ये सज्ज असेल. मैदानाच्या बाहेर जर आपण पाहिलं तर स्वप्नील गडशी, सुमेश सावंत, रोहित गडशी असे मेन रेडर इथे मात्र मैदानाच्या बाहेर असताना पाहायला मिळतात आणि त्याचाच अभाव इथे पडलेला पाहायला मिळतोय मोरया पाली संघावरती. जर्सी क्रमांक 13 याच्यावरती रोशन गराटे वारंवार चढाया करत असताना इथे मात्र अपयश त्याच्या हाती लागलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. डिफेन्स मध्ये इथे काय कमाल करू शकेल का रोशन गराटे? जर्सी क्रमांक 13 याच्यावरती विश्वास असेल संघाचा. एक अनुभवी खेळाडू इथे मैदानावरती असताना अभि जर्सी क्रमांक 2 इथे मात्र थोडासा आपल्या अनुभवाचा वापर करत असताना आपला संघ इथे आघाडीवरती असताना व समोरील संघाच्या क्रीडांगणामध्ये 3 खेळाडू असताना त्याला माहिती आहे इथे जर आपल्याला टॅकल केलं तर निश्चित समोरील संघातील खेळाडूंना. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. 7 मोरे आणि इथे मात्र तिसरी चढाई असेल. Do or die red करा किंवा मारा. आता मैदानाच्या बाहेर जर असताना अशा स्वरूपाची ही चढाई असताना जोरदार बाहुबली डॅश आपल्याला पाहायला मिळतोय. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर. पॉइंट गोes टू जय हनुमान झरेवाडी. इथे देखील तिसरी चढाई असेल. जर्सी क्रमांक 1 बाबू याच्यावरती विश्वास दाखवला गेलाय. 2 मोरे मैदानावरती असताना इथे टॅकल केलं जाईल का? जबरदस्त लायन जबाब आपल्याला पाहायला मिळते. ऑल आउट होतोय मोरया पाली संघ. 2+2 4 गुण मिळत आहेत ऑल आउटच्या स्वरूपात. सामन्यातील सुरुवातीच्या काही मिनिटांमध्ये इथे मात्र हावी ठरलाय जय हनुमान झरेवाडी संघ. का आपण या स्पर्धेमध्ये वर्चस्व गाजवतोय याचा नमुना पेश करताना जबरदस्त अँकल होल्ड आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इथे मात्र दोन्ही संघांना एक एक गुण मिळतोय. एक डिफेंडर देखील मैदानाच्या बाहेर गेलाय, त्यामुळे दोन्ही संघांना इथे एक एक गुण दिला जातोय. परंतु स्वप्नील गडशी याला देखील मैदानाच्या बाहेर जावं लागेल. हा एक मोठा धक्का असेल मोरया पाली संघाला. याला लवकरात लवकर रिलाव करावा लागेल. परंतु इथे मात्र काय करतंय, उतरती कळा लागले मोरया पाली संघाला. वारंवार खेळाडू इथे मात्र मैदानाच्या बाहेर. दरम्यान मध्यंतरासाठी खेळ थांबवला गेलाय आणि गुणफलकाचा जर आपण विचार केला तर गुणफलक असेल
कोसलं चालू.
मोरया पाली 5 गुण, मोरया पाली 5 गुण, जय हनुमान झरेवाडी संघ.
जय हनुमान कायम राखण्याचा प्रयत्न करेल, परंतु आव्हान असेल मोरया पाली संघाचं. परंतु इथे कुठेतरी थोडासा बॅकफूटवरती असेल तर मोरया पाली संघ थोडासा चांगल्या खेळाचं प्रदर्शन करावं लागेल. स्वप्नील गडशी गेम चेंजर ठरू शकतो का? आपल्या संघासाठी संकट मोचक बनून इथे मल्टी पॉईंट रेड्स करू शकेल का? वारंवार त्या पद्धतीचा पराक्रम त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालेत. परंतु या सामन्यामध्ये महत्त्वाचा सामना असेल. तुम्ही लाख सामने खेळले असेल, त्या सामन्यामध्ये देखील तुम्ही काही सुपर रेड लगावले असतील, परंतु आजचा सामना हा महत्त्वाचा सामना असेल, फायनलचा सामना. या सामन्यामध्ये आपल्याला चमकदार कामगिरी करावी लागेल. परंतु आता मात्र मोरया पाली संघाकडून रायडिंगवरती सज्ज असेल तर जर्सी क्रमांक 10 परिधान केलेला सुमेश सावंत याच्यावरती देखील विश्वास दाखवला गेलाय. मेन रेडर म्हणून त्याला मैदानामध्ये दाखल केलं गेलंय. परंतु 7 मोरे मैदानावरती असताना फुल हाऊस आपल्याला पाहायला मिळते ते जय हनुमान झरेवाडी संघाचं. आणि इथे मात्र जबरदस्त लाईन जबाब आपल्याला पाहायला मिळते. कमाल केले, धमाल केले, वा लाजवाब चढाई. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि सुमेश सावंत इथे सांगतोय, अगर तू शेर है तो मैं भी सव्वा शेर हो. वा, काय चढाई केली आहे, जबरदस्त लायन जंप. आणि या सामन्यामध्ये कलाटणी देणारी चढाई आपल्याला पाहायला मिळते का? सुपर रेड लगावली गेली आहे. इथून मोमेंटम चेंज केलं जाईल का मोरया पाली संघाकडून? कुठेतरी आत्मविश्वास आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु डिफेन्स मध्ये थोडासा संयम राखावा लागेल. जबरदस्त चेन टॅकल आपल्याला पाहायला मिळतोय. रायडर होईल कारण एकीचे बळ मिळते फळ आणि तू आता मैदानाच्या बाहेर पळ. एक गुण मिळतोय तो मोरया पाली संघाला. दरम्यान प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे. आता मात्र ऑल आउटच्या दिशेने जाताना आपल्याला पाहायला मिळतोय तो जय हनुमान झरेवाडी संघ. 3 विरुद्ध 1 चाललेला सामना. स्वप्नील गडशी जर्सी क्रमांक परिधान 7 परिधान केलेला चढाईपटू बाबूच्या दिशेने चाललेली चढाई आपण पाहतोय. राईट कॉर्नरच्या दिशेने चाललेले चढाई, परंतु आता मात्र इथे थोडासा सावध पावित्रा डिफेन्स वरती खेळण्याचा इथे प्रयत्न केला जातोय मोरया पाली संघाकडून. जर्सी क्रमांक 1 परिधान केलेला, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मोरया पाली संघासाठी. सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटं शिल्लक आणि गुणफलक असेल जय हनुमान झरेवाडी संघ 13 गुण, मोरया पाली 9 गुण. पुन्हा एकदा बाबू याला टॅकल करण्यात यश आलंय. विक्रांत बाईन याच्याकडून लाजवाब कामगिरी आपल्याला पाहायला मिळते. जबरदस्त पलटवार आपल्याला पाहायला मिळते. येथे मात्र निश्चितच पहिल्या सत्रामध्ये आपण आघाडीवरती होतात आणि पुन्हा एकदा दोन्ही खेळाडू इथे बाद करतोय, ऑल आउट होतोय जय हनुमान झरेवाडी संघ. एकदा जोरदार टाळ्या. प्रेक्षकांना हा सामना आवडला असेल तर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. निश्चितच आपला होम ग्राउंड वरती खेळत असताना मोरया पाली संघाचा होती की सुपर रेड लगावले जातील स्वप्नील गडशी याच्या माध्यमातून, परंतु जबरदस्त लाईन जम्पचा नमुना पेश केला गेला आणि त्यानंतर दोन खेळाडू ब्लॉकसाठी आले, त्यांना देखील पुश करत मिडलाईनपर्यंत ढकलत नेलं आणि आपल्याला सेव्ह करून घेतला आणि 3 गुणांची कमाई केली. त्यानंतर मोमेंटम जो चेंज झालाय तो मोरया पाली संघाकडे वळताना आपल्याला पाहायला मिळतोय. इथे कुठेतरी थोडेसे निराश होताना आपल्याला पाहायला मिळते, परंतु निराश होऊन चालणार नाही जय हनुमान झरेवाडी संघाला. पुन्हा एकदा विक्रांत मायन, चीते की चाल और बाज की नजर, विक्रांत मायन मैदानामध्ये आहे हजर. सामना संपण्यासाठी शेवटची 4 मिनिटे शिल्लक. जर्सी क्रमांक 7 स्वप्नील गडशी पुन्हा एकदा मैदानावरती सज्ज. गुणफलकाचा जर आपण विचार केला तर मोरया पाली 15 गुणांवरती असताना जय हनुमान झरेवाडी संघ 13 गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. संघाला शांत डोक्याचा खेळ इथे करावा लागेल आणि निश्चितच आता मात्र जर्सी क्रमांक 1 बाबू आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु मोरया पाली संघाच्या क्रीडांगणामध्ये फुल हाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. 2-1 2-2 चे क्षेत्रफळ इथे मात्र पुन्हा एकदा रोशन गराडे आणि विक्रांत माईन यांच्या माध्यमातून यांच्यापासून थोडासा सावध खेळ करावा लागेल. पुन्हा एकदा विक्रांत माईन, परंतु आता मात्र हवी ठरतोय बाबू आणि इथे मात्र बाबू सांगतोय हम भी किसी से कम नहीं और हमें पीछे रहने का कम नहीं. 2 गुण मिळत आहेत. सामना संपण्यासाठी शेवटची 3 मिनिटं शिल्लक आणि पुन्हा एकदा सामना इथे बरोबरीला आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. जय हनुमान झरेवाडी 15 गुण, मोरया पाली 15 गुण. रायडिंग मारुती सज्ज असेल. जर्सी क्रमांक 10 परिधान केलेला सुमेध सावंत, ज्याने या सामन्याला कलाटणी देण्याचं काम केलं गेलं होतं, परंतु तितकाच संकट मोचक बनून आलाय जय हनुमान झरेवाडी संघासाठी. जर्सी क्रमांक 1 आपल्या अनुभवाचा वापर करताना आपल्याला पाहायला मिळतोय. आता मात्र जर्सी क्रमांक 2 परिधान केलेला अभि आपल्याला पाहायला मिळतोय. 5 मोरे मैदानावरती असताना काय घडणार आहे या सामन्यामध्ये? मोरया चषकाचा मानकरी कोण ठरेल? या चषकावरती आपला किताब इथे कायमचा राखला जाईल का जय हनुमान झरेवाडी संघाकडून? परंतु इथे मात्र टीम मीटिंग बोलावली गेली आहे. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. रायडिंग मध्ये सज्ज असेल मोरया पाली संघाकडून जर्सी क्रमांक 10 परिधान केलेला Sumesh Sawant. Do or die raid असेल. इथे मात्र लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने चढायला सुरुवात करतोय. राईट कॉर्नरला रॅपिडली येऊन हँडल करण्याचा प्रयत्न ही जी खासियत आहे. मिडलला जाऊन बॅक करण्याचा प्रयत्न इथे मात्र हवी ठरते. जोरदार बाहुबली डॅश आपल्याला पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक 1 परिधान केलेला बाबू आणि सामना संपण्यासोबत शेवटची 2 मिनिटे शिल्लक. गुण फलक असेल जय हनुमान झरेवाडी 16 गुण, मोरया पाली 15 गुण. एका गुणाने आघाडीवरती असेल तो जय हनुमान झरेवाडी संघ. पुन्हा एकदा बॅकफूट वरती आलाय. थोडस चिंताजनक वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय मोरया पाली संघाच्या क्रीडांगणामध्ये, परंतु आता मात्र संकटमोचक बनून येईल का स्वप्नील गडशी? यादीच्या वेळेमध्ये थोडासा फेरबदल करून दिला होता, सामन्याला कलाटणी दिली होती ती सुमेध सावंत याने. परंतु जर कुठच्याही खेळाडूने सुपर रेड लगावली तर सिद्धेश्वर डुरकर यांच्याकडून रोख रक्कम 500 रुपयाचं पारितोषिक इथे जाहीर केलं जाते आणि ती कामगिरी ते स्वप्नीलला करावी लागेल. आपल्या संघाला इथे जर विजय मिळवून द्यायचा असेल, आपल्या यजमान पद जर इथे राखायचं असेल तर निश्चितच स्वप्नील याला सुपर हिट करावी लागेल. सामन्यातील अंतिम 2 मिनिटे शिल्लक असताना प्रत्येक संघाला इथे संघ देखील तितकाच तुल्यबळ आपल्याला पाहायला मिळतो. हातखंबा येथे झालेल्या स्पर्धेमध्ये देखील हे दोन्ही संघ फायनल मध्ये आपल्याला एकमेकांना भिडून देताना पाहायला मिळाले होते, परंतु तितका एकतर्फी सामना आपल्याला पाहायला मिळाला होता. मोरया पाली संघाने तिथं विजेता चषक पटकावला होता, परंतु आता मात्र इथे चित्र बदललं आहे. तिसरी चढाई असेल do or die red. इथे मात्र काय घडतंय, पुन्हा एकदा सामना बरोबरीला येईल का? डिफेन्स मध्ये थोडासा संयम राखावा लागेल. आणि इथे मात्र काय घडतंय, मोठा धक्का बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सामना संपण्यासाठी शेवटचे 1 मिनिट शिल्लक असताना इथे चूक केली जाते. स्वप्नील गडशी मैदानाच्या बाहेर, जर्सी क्रमांक 13 रोशन गराटे एक अनुभवी खेळाडू, याच्यावरती मदार असेल की इथे जरा आपल्या संघाला मल्टिपल रेड्स कराव्या लागतील. आणि इथे मात्र आता बोनस गुण दिल्याचा प्रयत्न केला जातोय, एक बोनस गुण दिला जातोय मोरया पाली संघाला. एका गुणांच्या पिछाडीवरती खेळताना अजूनही आपल्याला पाहायला मिळतोय जर्सी क्रमांक 2 अभि आपल्याला पाहायला मिळतोय. इथे जर टॅकल केला गेला तर निश्चितच सुपर टॅकलच्या स्वरूपात 2 गुण मिळू शकतात आणि जर टॅकल झाला तर निश्चित एका गुणाने आघाडीवरती येईल तो मोरया पाली संघ. इथे मात्र मिड लाईन वरती आलाय. या सामन्याचा निकाल काय येतोय, एका गुणाने आघाडीवरती असेल जय हनुमान झरेवाडी संघ. काय सामना रंगलाय मित्रांनो, सामना आवडला असेल तर लगेचच जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या सामन्यासाठी, ज्याचा आपण वाट बघत होतो, आतुरतेने ज्या क्षणाची आपण वाट बघत होतो तो क्षण आपल्या भेटीसाठी येतोय. इथे मात्र
ए बाहेर गेलाय, बाहेर गेलाय, बाहेर गेलाय.
मैदानाच्या बाहेर दरम्यान सामना संपतोय आणि मोर्या चषकाचा मानकरी ठरतोय तो जय हनुमान झरेवाडी. उपविजेता संघ असेल मोरया पाली अंतिम सामन्याच्या चढाईमध्ये. इथे मात्र या सामन्याचा विजेता संघ ठरतोय तो जय हनुमान झरेवाडी संघ. आपलं गतवर्षाचं विजेतेपद देखील इथे कायम राखलं गेलंय. उपविजेता संघ असेल मोरया पाली. दोन्ही.